महायुतीचे उमेदवार आमदार मोनिकाताई राजळे यांनी आज शेवगाव शहरात पदयात्रा काढून मतदारांशी संवाद साधला. आज सोमवारी प्रचाराचा शेवटचा दिवस होता. आज दुपारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून पदयात्रेला सुरुवात झाली. पदयात्रा क्रांती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भगतसिंग चौक मार्गे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर त्याचे रूपांतर कॉर्नर सभेत झाले. यावेळी मतदारांशी बोलताना महायुतीचे उमेदवार आमदार मोनिकाताई राजळे यांनी सांगितले की मी गेल्या दहा वर्षांपासून मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली आहेत. या विकास कामामुळे पुन्हा पक्षाने मला तिसऱ्यांदा उमेदवारी दिली. आता मतदारसंघातील जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने हॅट्रिक करणार आहे. मागील विधानसभेला हे सर्व विरोधक एकत्र होते, तरी पण माझा विजय झाला होता. मी मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. माझ्या कार्यकाळात पाथर्डी व शेवगाव शहर पाणी पुरवठा योजना, जलसंधारण, ताजनापूर प्रकल्प, रस्ते, वीज यासह अनेक प्रश्न मार्गी लागले. विरोधक कधी घराबाहेर न पडल्यामुळे त्यांना मी केलेली विकास कामे दिसत नाहीत. निवडणूक जवळ आल्यानंतर कोणी सहा महिने, कोणी वर्षभरापासून मतदारसंघात फिरू लागले. त्यांना दहा वर्षांमध्ये झालेली विकास कामे त्यांना कशी दिसणार आहेत? उलट त्यांच्याकडे विकासाचा मुद्दा नसल्याने जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजण्याचं काम ते करत आहेत. मात्र मतदारसंघातील जनता हुशार झाली आहे. मी केलेले काम मतदारसंघातील जनतेने पाहिले आहे, त्यामुळे पुन्हा मला विधानसभेत पाठविणार आहेत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आज पाथर्डी शहरामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवार म्हणून मला पक्षाने तिसऱ्यांदा संधी दिली. आज प्रचाराचा शेवटचा दिवस असताना अतिशय भव्य दिव्य अशी प्रचाराची रॅली शेवगाव शहरामध्ये निघाली. सर्व कार्यकर्त्यांनी, मित्रपक्षांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. भूतो न भविष्य अशी काल गडकरी साहेबांची सभा झाली आणि आज प्रचाराची सांगता शेवगाव शहरातील शिवाजी चौकामध्ये झालेली आहे. आणि या रॅलीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना एक प्रचंड ऊर्जा अशी मिळालेली आहे. आता प्रत्येक जण आपापल्या गावामध्ये जाऊन आपापल्या बूथचं नियोजन करून मतदानाची टक्केवारी सत्तर टक्क्यापेक्षा जास्त कशी होईल याच्या नियोजनामध्ये सर्व कार्यकर्ते लागलेले आहेत. आणि मला खात्री आहे येणाऱ्या तेवीस तारखेला आमचा विजय हा नक्की आहे. महिनाभरापासून आम्ही सर्व ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते, मित्रपक्ष प्रचाराला लागलेले आहेत. प्रत्येक कार्यकर्त्यांनी जबाबदारी घेतलेली होती आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीवर, तांड्यावर, शहरावर मिळालेला आहे.